शिरपूर तालुक्यातील करवंद येथील अण्णासो जयराम बंदा पाटील कृषी फार्म हाऊसमध्ये बनावट खत तयार करून विक्री करणाऱ्या तिघांवर बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी खत निरीक्षक तथा जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण श्रीराम तायडे यांनी तक्रार दाखल केली. संशयित करवंद येथील मे निर्मल फर्टिलायझरचे मालक किशोर शालिकराव पाटील, राहणार करवंद, तालुका शिरपूर आणि मनोज खेतराम पटेल, राहणार नारायणनगर, शिरपूर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. अजूनही तपासात नावे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून त्या दिशेने तपास केला जात असल्याची माहिती तपास अधिकारी P S I Hemant Khairnar यांनी दिली. तालुक्यातील करवंद येथे शहर पोलीस आणि कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी छापा टाकून कारवाई करण्यात आली होती. यात तेवीस लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित मनोज खेतराम पटेल यास अटक करण्यात आली आहे. पुढील तपास P S I Hemant Khairnar करीत आहेत. सदर कारखाना हा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र जयराम पाटील यांच्या मालकीच्या कैलासवासी अण्णासाहेब जयराम बंदा पाटील कृषी फार्म हाऊसवर संशयित किशोर शालिग्राम पाटील याच्याकडून इतरांच्या मदतीने चालवण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान आरोपींवर मोक्का लावण्याची मागणी होत आहे. दोघेही आरोपी नियमित शेतकऱ्यांना ठगवण्याचे उद्योग करीत असतात. त्याबाबत त्यांच्याविरुद्ध शासन दप्तरी नोंद असून यापूर्वी देखील त्यांच्यावर कृषी विभागाने गुन्हे दाखल केले असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे.